नमस्कार सखींनो, माय माऊली विचार मंथन संस्कृतीचे करू जतन. अलका रत्ना माई त्रिवेणीची देखे नवलाई. मी सुनंदा रमेश पाखले पिंपळगाव बसवंत रामाचे भजन सादर करीत आहे. राम माझाले कुरवाळा संगे वानराचा मेळा. राम माझाले कुरवाळा संगे वानराचा मेळा. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. राम माझाले कुरवाळा संगे वानराचा मेळा. राम माझाले कुरवाळा संगे वानराचा मेळा. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. पुढे राम लक्ष्मण भाई मागे चाले सीता माई. पुढे राम लक्ष्मण भाई मागे चाले सीता माई. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. राम माझा लेकुरवाळा संगे वानराचा मेळा. राम माझा लेकुरवाळा संगे वानराचा मेळा. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. राम अयोध्येचा राजा तुका म्हणे स्वामी माझा. राम अयोध्येचा राजा तुका म्हणे स्वामी माझा. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. राम माझा लेकुरवाळा संगे वानराचा मेळा. राम माझा लेकुरवाळा संगे वानराचा मेळा. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. राम माझा हाय दयाळू हाय कृपावंत.
राम माझा हाय दयाळू हाय कृपावंत, नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. राम माझा लेकुरवाळा संगे वानराचा मेळा. राम माझा लेकुरवाळा संगे वानराचा मेळा. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. पुढे चाले हनुमंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. नल नील जामुवंत पुढे चाले हनुमंत. जय जय राम कृष्ण हरी.